नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे. पितृपक्ष हा पंधरा दिवसांचा कालावधी असतो, जो आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मुक्तीसाठी असतो, ज्या दरम्यान त्यांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. पक्षपंधरवडा म्हणजेच भाद्रपदातील वद्यपक्ष अर्थात महालय होय. महालयात मुख्यत्वे करून पितृकार्य होत असल्यामुळे तो अन्य कार्यासाठी वर्ज्य असतो असा समज समाजात प्रचलित आहे. पण अशुभ किंवा निषिद्ध मानायचे असेल तर महालयाचा जवळजवळ दोन महिन्यांचा कालावधी तसा मानावा लागेल, कारण महालयाच्या मुख्य कालाची समाप्ती सर्व पितरी अमावस्येला होत असली तरी महालयाचा गौणकाल सूर्य तुळशी राशीतून वृश्चिक राशीला जाईपर्यंत सुमारे पावणे दोन महिने असतो. त्यावेळी पंचांगात देखील महालय समाप्ती असा स्पष्ट उल्लेख असतो. पूर्वी शास्त्रानुसार संपूर्ण पक्षपंधरवड्यामध्ये दररोज महालय श्राद्ध केले जात असल्यामुळे ठराविक आचारसंहितेचे पालन करावे लागे. त्यामुळे ह्या काळात आपोआपच विवाहादी शुभकार्यांची बोलणी, नवीन खरेदी, आनंदोत्सव इत्यादी गोष्टी वर्ज्य करून वातावरणाचे गांभीर्य राखले जाई. शिवाय ह्या पक्षपंधरवड्यात विवाह मुहूर्त नसतात ही गोष्ट खरी आहे, पण जवळजवळ संपूर्ण चातुर्मासात विवाह मुहूर्त असत नाहीत, मग पक्षपंधरवड्यात कुठून असणार? श्राद्ध पक्षात पूर्वज पृथ्वीवर त्यांच्या कुटुंबात येतात आणि त्यांना सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. प्राचीन काळापासून पितृपक्ष हा जग आणि परलोक ज्यांच्यात समतोल साधण्याचा काळ म्हणून ओळखला जातो. ह्या पंधरवड्यात दुकानातून तर शुकशुकाट असतोच, पण रस्त्यावर देखील फारशी वर्दळ नसते. ह्या सर्व गोष्टीमागे समाजामधील आपल्या पितरांविषयी अकारण असलेली धास्ती व त्यापोटी रूढ झालेल्या चुकीच्या प्रथा आहेत. पितृपंधरवडा धार्मिक वा नित्यव्यवहारिक कार्यासाठी वर्ज्य असतो असा शास्त्रामध्ये कुठेही उल्लेख असत नाही. तात्पर्य, घरी महालय असता तो दिवस वर्ज्य करून आपल्या सोयीनुसार अन्य दिवशी विवाहाच्या दृष्टीने प्राथमिक तयारी म्हणजेच वधूवरांच्या कुंडल्यांची देवघेव, त्यांची परस्पर पसंती, विवाहाची प्राथमिक बोलणी तसेच आवश्यक व नैमित्तिक वस्तूंची खरेदी अशा गोष्टींसाठी पक्षपंधरवडा आड येत नाही. पितृपक्षात तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करू शकता किंवा खरेदी केली तरी पूर्वजांना त्याचा राग येत नाही. उलट त्यांना आनंद होतो की त्यांचे कुटुंब प्रगती करत आहे. अडचण तेव्हाच येते जेव्हा एखादी व्यक्ती या पूर्वजांकडे लक्ष देणे आणि त्यांचा आदर करणे सोडून तिरस्कार करते.
आता आपण पक्षपंधरवडा शुभ कार्यासाठी खरोखरच वर्ज्य असतो का याबद्दलची माहिती बघितली. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.